नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा कोकणातून हार्दिक हार्दिक स्वागत माझ्या व्हिडिओमध्ये. तर गेली एक 2-3 दिवस जोरदार कोकणामध्ये पाऊस पडतोय आणि याच पावसामध्ये ॲक्च्युली आता मे महिना चालू आहे, तरी पण जूनमध्ये आपल्याला खेकडे भेटतात पहिल्या पावसामध्ये, म्हणजे मृग नक्षत्रामध्ये. तर यंदा मेमध्येच जोरदार पाऊस पडल्यामुळे खेकडे आम्ही पकडण्यासाठी सड्यावर आलो आहे. तर बरेचशी मंडळी आपल्याला पर्यामध्ये, ओढ्यामध्ये खेकडे पकडण्यासाठी जाते. तर आम्ही आलो आहे सड्यावरती. बघूया किती आपल्याला खेकडे मिळतात या सड्यावरती. चला, बरोबर काय? असं शूट कर पाणी असं जाताना. ओके.
हां.
तर मित्रांनो, तो खेकडे पकडा थोडी भीती वाटते, म्हणून हे बघा, हे माझ्या मित्राने सिद्धेश गुरव याने खास हा हँड ग्लोव्ह दिलाय पकडण्यासाठी, म्हणजे घाबरायचं काय टेन्शनच नाही.
इव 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 इव.
मादी कुर्ले, पण पिल्लं ती सोडलेली आहे. थांबा जरा बघूया.
दाखव जरा. वरती आलं.
हां.
चालू. दुसरी कुठे?
दुसरी तिकडे आहे, पुढे आहे, पुढे आहे.
तिव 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 एक आहे तिथं.
हां.
व्हिडिओ तू चालू नव्हतीस केलेली होय?
चालू आहे ना.
चालू आहे. कट करून पुन्हा चालू कर.
यो यो खाली.
चालू कर, पुन्हा चालू कर. गेली कुठे ती मोठी? मोठी कुठली गेली कुठे? याड्या हिला दुसली की काय? ती मोठी गेली कुठं? तू मोठी कुठली गेली कुठं? त्या बारक्यांच्या नादात मोठी गेली की काय? इकडे गेली असणार ती.
कुठं होती?
आणि पुढं होती, तुला मी दाखवतोय ना, ती पहिली पकडा आहे ती. मोठी कुठली ना? मोठी गेली कुठे? बिल आहे रे इकडे, हे बिल आहे ना, त्याच्यात आतमध्ये गेली रे ती.
त्याच्यात गेली असणार.
मस्त होती
पोरं आहे.
ना. नर आहे, मस्त आहे साईज, जबरदस्त. टाक पिशवीत. पिशवी खोल, गाठ नको मारू. गेली की हाय गेली?
गेली गेली.
हा अरे वरून गेली. काठी मोठी हवी ती. बरोबर बरी दिसतात रे त्या मनान.
घे पिशवी घे.
पिशवी आपली भारी आहे आजची, कापडी पिशवी अगदी. आपल्याला कमीत कमी एक 15 एक भेटलं तरी भरपूर झालं.
होय.
चल बघ. ओके, पकडू काय?
पकड.
जाईल.
नाही नाही.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
कुठं कुठे?
बघ, थांबा, लक्ष ठेवा. ह्याच्या खाली गेले, गवताखाली गेले. पाण्यावर लक्ष ठेव. पाणी हे आहे.
थांब थांब थांब.
आली आली आली, थांबा, आली हा. लक्ष ठेवा. आली आली हा, आली. बघ, ही बघ, ही बघ. पकडतोस काय तू?
नाही, पकड पकड.
पकड पकड रे जरा, बघूया कसं पकडतोस तर.
पकड पकड.
पकडतोस काय?
नाही नाही.
थांब थांब, कुठे गेली?
इवे इवे इथंच आहे.
ऐकाय, थांबा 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 थांबा, थांब थांब, पाण्यावर जाईल.
होय. खाली जाते, खाली जाते.
पिल्ला आहेत रे, पिल्ला आहेत. सगळं हे करायला लागते. थांब, पिल्ला दिला, पिल्ला आहे तिच्या पोटामध्ये. पिल्ला सोडून लावूया, थांबा. मादी आहे.
मोठे आहे ना?
हा, साईज चांगले आहे. चालू.
हम्म.
मस्त साईज आहे. पाठव. चना माझा भिजला.
हम्म.
इकडे चावतील म्हणून जुगाड.
ही बघ, ही बघ, ही बघ,
अरे दोन दोन बॅटरी मला दिसली नाही, ही नाही झाली. कुठे गेली?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
कुठं?
तू बॅटरी बंद कर.
माझ्या बॅटरी, तुझीच बॅटरी मार ती दिसत नाही मला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, तुझ्या पायाजवळ गेली. ही बघ, ही बघ.
कोणत्या?
तुझी बॅटरी बंद कर. ही बघ पाठीमागे गेली ती बघ. ही बघ, ही बघ दगडाजवळ.
हां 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 ओके, बरोबर. असं वर तर येतील काय काय करून. या खाली खाली जाणं पण लय भारी. मस्त भेटतात आहे. खालून वर येऊया. हां बघत चल इकडं ये, दाखवते वाट. खाली नाही असंच जाऊया बघित. दिसतंय ते गेली काय रे?
ना हाय तिथे जागा नाही, जागा नाही, जा.
धर.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा काय?
छोटी आहे.
अरे हा लहान साईज आहे रे. कुठे चालली? चालली कुठे? कशी पण पकडा, टेन्शन नाही. चावतेस मला. मला मला ही बघ.
देखा तू? देखा क्या भैया?
दिसली बरी.
तो देखा नहीं उसको, मैं उसको झपटा झपटा इसके लिए मिला, नहीं नहीं तो नहीं मिलता था, वो चला जाता था.
दिसली बरी. <laughs> हा. ठीक आहे बघ. दगड उचल तू. बारकी आहे ना?
चल.
ती बघ, ती बघ, ती बघ.
कुठं आहे?
ती बघ, ती बघ. ती बघ, जा जा जा.
मोठी आहे.
जा, छत्री ठेव इथंच.
घरी घे. कुठं रे?
ती बघ, ती बघ.
मला नाही दिसलेली.
अरे ही बघ समोर, ही बघ, ही बघ.
हा.
ही बघ.
अरे हा, दिसली दिसली दिसली. मोठी आहे रे ही. ये भाई किधर जा रही थी? जाने का नहीं ऐसा किधर भी हमको छोड़ के. चांगले आहे. हे बघ, मोठी आहे कुठली.
दाखव. हो, मोठी.
हमको छोड़ के जा रही होती वो. दे हे दे. पिशवी धरला आणि तिने जाम. हे बघ. अरे छोड दे उसको. अरे सोड.
पिशवी दाखव.
पडली काय बघ खाली.
नाही नाही.
बघ बघ बघ. कमीत कमी 20 तरी हमखास भेटलेत. तिकडे नाही मारला जात.
शूट करा.
हम्म.
बघ, दिसली पिल्लं सोडणार. बघ खेकडा, बघ पिल्लावरची आहे ती, पिल्लं सोडणार आहे बघ.
अरे कुठे गेली? ही बघ, ही बघ.
धावत बघ, बघ पिल्लं बघ काय ती.
हम्म.
बापरे, किती पिल्लं आहेत ना ही. आम्ही सड्यावर खेकडे पकडण्यासाठी आलो होतो. कमीत कमी ते एक 2 ते 2.5 तास झालेत. आम्हाला बऱ्यापैकी खेकडे भेटलेत, म्हणजे कमीत कमी एक 20 तरी खेकडे आहेत भेटलेले. दाखवतो तुम्हाला, दाखवू. बघ, लहान मोठे साईजचे असे एकूण कमीत कमी 20 खेकडे आहेत. हे खेकडे पकडताना मित्रांनो सड्यावरती खूप मजा आली. एका वर्षानंतर हा अनुभव पुन्हा घेता आला. आणि माझ्यासोबत होता सिद्धेश गुरव, त्याने सर्व व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर चला इथे थांबतो, धन्यवाद.
I wish I could give you up, but you're my new favorite drug.
ही कर.
Enter into my blood, run with my toxic love. Look how you make me happy. You take a hold of me.
बंद कर, बंद कर.